इंटरेस्टिंग किस्सा आउट ऑफ the box मी मांडण्यासाठी आपल्यासमोर आहे. आउट ऑफ the box मला एक गोष्ट मांडायची आणि मला ती फार गोष्ट आवडली. एक तीन मित्र असतात, आशिष, सुनील आणि शोएब, तीन मित्र. आणि ते कुठे असतात? उदयपूर सेंट्रल जेलमध्ये. किस्सा हा इन्स्पायर करण्यासारखा आहे, निराशेच्या गर्तेतून बाहेर काढणारा आहे आणि म्हणून मला तो सांगायचा आहे. हे तिघही सेंट्रल जेलमध्ये असतात आणि त्यावेळी तिथले गँगस्टरांना बघून ते म्हणतात की नाही, आपण सगळ्यांनी गँगस्टर बनायचं, त्यामध्ये फार प्रॉफिट आहे वगैरे वगैरे, अशा वल्गना आणि कल्पना त्यांना सुचतात आणि ते त्या मार्गी आणि त्या पद्धतीने ॲक्ट व्हायला सुरुवात करतात. परंतु त्या उदयपूर सेंट्रल जेलमध्ये आउट ऑफ the box नावाचं एक संगीत म्युझिशियन अकॅडमी असते, जी विचार करते आउट ऑफ the box. आणि कारागृहामधील जे कैदी आहेत त्यांना संगीताचं प्रशिक्षण देण्यासाठी एक प्रोत्साहन देते, प्रेरणा देते. आणि या आउट ऑफ the बॉक्सला हे तिघं मित्र भेट देतात आणि भेट दिल्यानंतर त्यांना ते आवडतं आणि तेही म्हणतात काहीतरी शिकावं आणि ते त्या ठिकाणी ते वाद्य शिकतात आणि त्यांना इंटरेस्ट तयार होतो. आणि जेव्हा ते जेलमधून सुटतात आणि आउट ऑफ the box मधून ते शिक्षण किंवा एक आधार घेऊन किंवा संकल्पना घेऊन त्यांना वाटतं की कदाचित हा संगीताचा मार्ग फार चांगला आहे आणि अशा प्रकारे ते तिघं एकत्र येऊन एक बँड बनवतात आणि या बँडमधून ते नया सवेरा नावाचा बँड त्यांचा हा फार फेमस आहे. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे की तीन कैदी एकत्र येतात, नया सवेरा म्हणून बँड बनवतात, जे विचार करतात की आपल्याला गुन्हेगार प्रवृत्तीचं व्यक्ती बनायचं आहे. त्यामुळे जर आपण आउट ऑफ the box विचार केला तर काय होऊ शकतं याचं उत्तम उदाहरण या तीन कैद्यांनी दाखवून दिलं. गोष्ट छान वाटली, शेअर करावी वाटली. आपणही आउट ऑफ the box विचार केला पाहिजे. नक्कीच येणारा युग आणि येणारं विश्व आपली वाट पाहत आहे. धन्यवाद.